नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
2 तासाच्या मुसळधार पावसाने नदी नाले ओसांडले तर शहरातील रस्ते झाले जलमय. महागाव शहरात दिनांक 16 ऑगस्ट रोजी सकाळपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने 2:30 वाजता उसंत घेतली. या सततच्या मुसळधार पावसाने शहरालगतचे नदी नाले ओसांडून वाहिले असून शहरातील रस्ते जलमय झाले होते. दिनांक 15 ऑगस्ट रोजीच्या रात्रीपासून आकाश झाकाळून होते, तर रात्री 4 वाजतापासून पावसाने आपली रिपरिप सुरू केली होती. परंतु 12 वाजता जोरदार वाऱ्यासह विजेच्या गडगडाटात मुसळधार पावसाने जोमात सुरुवात केली. 2-2.5 तास जोमात पडलेल्या पावसाने हाहाकार केला. शहरालगतची पूस नदी ही दुथडी भरून वाहू लागली, तर फुलसांगवी रस्त्यावरील नाल्यास भयंकर पूर आला. नाल्यालगतच्या लेआउटमध्ये पाणीच पाणी झाले. गणपती नगरातील काही नागरिकांच्या घराजवळ पुराचे पाणी आल्याने काही नागरिकांची तारांबळ उडाली होती. पावसाने उसंत घेतल्याने पुराचे पाणी उतरत गेले आणि नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. जुने महागाव आणि नवीन महागाव यांच्या मध्यस्थी असलेल्या नागझरी नाल्यास पूर आल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती, तर नाल्याकाठच्या दुकानात पाणी शिरले होते. या पावसाळ्यातील आज झालेला 2 ते 2.5 तासाचा मुसळधार पाऊस हा प्रथमच मोठा झाला असून नदी नाल्यास आलेल्या पुरास पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. पूस नदीला ज्याप्रमाणे पूर आला त्याचप्रमाणे जुन्या पुलावरील पावसाचे पाणी साचल्याने पुलावरील खड्डे जलमय झाले होते. तर एकीकडे पूर पाहण्यास आलेल्या लोकांची गर्दी आणि संबंधित विभागाच्या आशीर्वादाने पुलावर साचलेल्या पाण्यातून पूल पार करताना वाहन चालकास तारावरची कसरत करावी लागत होती. जुनोना फाटा ते पुलापर्यंतच्या रस्त्यास दुतर्फी नाल्या नसल्यामुळे 500 मीटर पासूनचे पावसाचे पाणी रस्त्याने वाहत पुलावर साचत असल्याने पूल जलमय झाला होता. संबंधित विभागाने रस्त्यालगत नाल्या खोदून पावसाचे येणारे पाणी नदीपात्रात सोडावे, अन्यथा यातून मोठा अनर्थ घडेल असे नागरिकातून वर्तविल्या जात होते. MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.